अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांचं काम कार्य चालू आहे, काम चालू आहे. आज त्यांची साताऱ्याला भेट होती. सैनिक स्कूल आणि त्याचबरोबर जिल्ह्यातल्या जेवढ्या शाळा आहेत त्यांचा आढावा घेण्याकरता ते इथं आलेले आहेत. मी त्यांना एक निवेदन दिलं की प्रत्येक शाळेला एक स्पोर्ट्स किट असं त्यांनी त्यांच्या योजनेतनं त्यांनी द्या म्हणजे द्यावं. म्हणजे काय होतं की बऱ्याचशा बऱ्याचशा वेळेस साहित्य नसल्यामुळं, साहित्य अभावी मुलांना त्या खेळाबद्दल खेळ खेळणं तर लांबच राहिलं, पण हा खेळ नेमका काय हे सु याचीसुद्धा माहिती नव्हती. तर त्याकरता त्यांनी ते ते म्हणले आम्ही मंजुरी देऊ. म्हणजे इथंच नाही, संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या ज्या संपूर्ण शाळा आहेत प्रत्येक ठिकाणी व्हॉलीबॉल हे ते त्यांचं जर एक किट दिलं, तिथले तिथले जे त्या भागातले लोक चांगले म्हणजे त्यांनी कामगिरी किंवा भविष्यकाळात मोठ्या हुद्द्यावर जातील, उच्चांगात. आणि त्याचबरोबर जे जागा भरायच्या आहेत, रिक्त जागा ज्या आहेत किंवा त्या संदर्भात सुद्धा, आणि एकंदरीत साधारण अलीकडं सारखं आपण महिलांच्या संदर्भात वारंवार सांगून लोक लोकांमध्ये काय फरक पडत नाही दुर्दैवाने. त्यामुळं अत्याचार वाढत चालला आहे आणि कुठेतरी ह्याला आळा आळा घालण्याकरता असं आर मुलींनासुद्धा असं सेल्फ डिफेन्सचं ट्रेनिंग मला ते सांगत होते की पुण्यात त्यांनी जसं संभाजीनगरला मुलांसाठी शाळा चालू केली, पुण्यात त्यांनी आता मुलींकरता तशी त्या प्रकारची शाळा चालू केली. बाकी इन जनरल
महाराजसाहेब, दुसरा एक प्रश्न आहे की भारत पाकिस्तान युद्ध कोणत्याही परिस्थितीत होऊ शकतं असं एकंदरीत चित्र आहे. तुमचं काय मत आहे या सगळ्या हल्ल्यावर आणि ह्या युद्धाच्या अनुषंगाने?
एक आपण समजून घेतलं पाहिजे. मुळात ज्याला आपण जीव देऊ शकत नाही, जन्माला घालू शकत म्हणजे जीव देऊ शकत नाही, अशा कोणाचाही जीव घेण्याचा अधिकार कोणालाही नाही. आणि हे वरच्यावर तर घडतच घडत असतंच. अतिरेकांच्या माध्यमातून त्यांनी ते काय कुठली मेंटॅलिटी त्यांची किंवा ते त्यांना जन कुठली जात नाही आणि धर्म नाही. म्हणजे परवा जे जो प्रकार घडला ते एक समजत नाही की म्हणजे प्राण्यांमधला सगळ्यात हुशार जर कोण असेल तर माणसाचं नाव घेतलं जातं, कारण की थोडी बुद्धी दिली. पण परवा जर असे प्रकार जेव्हा आपण पाहतो तेव्हा असं म्हणायची वेळ आली, प्राणी परवडले पण माणसं नाही. कारण एवढा किळसवाणी प्रकार, एवढं म्हणजे काय शब्दात काय म्हणजे वर्णन करता येत नाही म्हणण्यापेक्षा वेदना होतात. आणि असे जे काय लोक आहेत त्या सर्व लोकांना कोणी पण असो पण असो गुन्हेगारी थांबवायची असेल ना, आणि त्याला जर तुम्हाला जर मनापासून थांबवायची असेल तर तिथं काही बघता कामा नये. ज्युवेनाईलच्या खाली सोळा वर्षाचं आहे, सतरा वर्षाचं आहे, त्यामुळे त्याला कळत नाही, काय कोणाला सुट्टी द्यायची नाही. कारण की अलीकडं ह्याच लोकांचा, ह्याच कॅटेगरीमधल्या लोकां मुलांचा मुलींचा उपयोग जास्त केला जातो क्राईमसाठी. आणि कुठेतरी मग ते रिमांड होमला पाठवायचं, जिथं कधी कोणाला माहीत पण नाही ते कधी सुटका होती त्यांची, काय होतं, आणि परत बाहेर त्यांच्या हातात बंदुकी असतात. जेव्हा एखाद्याला कळतं हे कसं हातात पकडायचं, झालं. आणि तो जर कोणाला जर मारू शकत असेल तर असे लोक नसलेले परवडले, कोणी पण असो. आणि यांचा खात्मा झालाच पाहिजे, जे कोण असतील ते टेररिस्ट असतील किंवा जे काय कॅम्प्स असतील तिथे उडवला पाहिजे हो.
आता तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या पार्श्वभूमीवर भारत पाकिस्तान युद्ध झालं पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, भारत पाकिस्तान युद्ध उल्लेखच कोण करत नाही ना. त्यांचे जे हा जो जो जिथं हे ट्रेनिंग कॅम्प्स आहेत तो एरियाच उद्ध्वस्त करून टाकला, विषय संपला. आता वास्तविक ज्या ज्या वेळेस वर्ल्ड कॉन्फरन्सेस होतात, जागतिक लीडर बसतात सर वेगळ्या वेगळ्या देशात. अनेकदा मुद्दा उपस्थित राहिला झालेला आहे. म्हणजे तोडगा तरी काढला पाहिजे ना. किती दिवस चालणार आणि किती दिवस अजून लोक मृत्यू म्हणजे मृत्युमुखी जाणार.
शहीद दादा भुसेंच्या बरोबर पुस्तकातल्या काही नवीन धड्यांच्या संदर्भात चर्चा झाली.
हो, आता ते बालभारती जे आपलं म्हणजे आपलं म्हणण्यापेक्षा शासनाचं जे तिथं प्रिंटिंग सगळं होतं सगळं, त्या ठिकाणी दरवर्षी आपण जर बघितलं तर तिथले इतिहास, खास करून इतिहासाबाबतीत जर आपण बोलायचं झालं तर दरवर्षी वेगळा इतिहास आपल्याला तिथं पाहायला मिळतो. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आपण घेतला पाहिजे, ते लहानपणापासून प्रत्येक मुलाच्या मुलीच्या अंगी उतरलं पाहिजे. आणि जेव्हा सु आपण लहान असतो, प्रायमरी शिक्षण असतं, त्यावेळेस जेव्हा आपण जे काही वाचतो ते आपल्या आयुष्यात ते आपल्या मनात रुजलं जातं, त्या पद्धतीने माणूस वाटचाल करतो. त्यामुळं महाराजांच्या बाबतीत धडा व्यवस्थित तर प्रत्येकाच्या प्रत्येक पुस्तकात हा असलाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर संभाजी महाराजांचाही धडा असला पाहिजे असं वाटतं.
अस अस चांगलं आहे ना. दोघं मोठे योद्धे होते, त्याचबरोबर योद्धेपेक्षा एक हे सगळ्या अँगलने जर बघितलं म्हणजे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व दोघंही होते. एज्युकेशन घ्या, ॲडमिनिस्ट्रेशन, तुमचं सगळं इन इन जनरल तुम्ही बघा ना. त्यावेळेस सुद्धा कारखाने त्यावेळेस बांधण्यात जरी आले नाही तरी हे सगळं इंजिनिअरिंगचाच भाग झाला ना. साधा किल्ल्यावर चढायचं म्हणल्यानंतर आपण आपल्याला धाकधूक लागते, त्यावेळेस मग कसं बांधले असतील मला सांगा, हे कल्पना सुद्धा करा.
हो. महाराज साहेब, एक शेवटचा प्रश्न. हिंदी विषयाची सक्ती ह्या मध्यंतरी जो प्रकार सुरू होता त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे बघा, आपण नेहमी आता वस्तुस्थिती ची गाठ बांधली पाहिजे. जग एवढ्या स्पीडने चाललंय, कळत पण नाही. काल ज्या डेव्हलपमेंट झाल्या आणि आता आज ज्या होतात, दररोज एवढ्या वेगाने होतात, म्हणजे हे एकविसावे शतक जर पाहिलं आपण तर फार वेगाने पुढे चाललं आहे. ह्याच्या अगोदर कसं डेव्हलपमेंट्स एवढ्या नव्हत्या, म्हणजे होत्या पण एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याच्यावर रिसर्च आणि हे ते झालं नव्हतं. आज आपण जर साधं एक पाच सहा दिवस जर वाचून बातम्या किंवा साध्या बातम्या जरी बघितल्या नाही तर आपण आपल्याला काही समजत म्हणजे लिंकच लागत नाही. त्यामुळं या संपूर्ण या सगळ्या धावत्या आणि अत्यंत जिथं संपूर्ण कॉम्पिटिशन एवढी वाढलेली आहे, या ह्याच्यात केवळ टिकणं हा उद्दिष्ट नाही, तर आपल्याला कुठल्या तरी उंचीवर जायचं असेल तर आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. प्रत्येक भाषेला महत्त्व आहेच, मराठीला तर आहेच, पण आज मला सांगा, आपण जर समजा आपल्याला उच्चांकावर जायचं असेल तर अख्ख्या संपूर्ण जगात ॲक्सेप्टली भाषा आहे. ॲक्सेप्टेड म्हणण्यापेक्षा जे सगळ्यांना समजते अशी इंग्लिश आहे. म्हणून इंग्लिश इंग्लिशला नाव काय दिलं जातं? लिंग्वा फ्रँका, म्हणजे जनरल सगळ्यांना तुटकी फुटकी काय समजत असते. आता जर आपण इंग्लिशच शिकलं शिकवलं नाही मुलांना तर ते कॉम्पिटिशनमध्ये टिकणार कसं तुमच्या एक्झाम्समध्ये? आणि मग जेवढं आपण तुम्ही रिजनल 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 असा विचार करत आपण गेलो तर आपण आपला स्कोप मुलांचा किंवा म्हणजे आताची जी तरुण पिढी आहे त्यांचा स्कोप आपण हे करतो, म्हणजे लिमिट कळत न कळत, म्हणजे भावनेच्या पायात आपण त्यांचं संपूर्ण स्कोप लिमिट लिमिट करतो. मराठी भाषा आलीच पाहिजे प्रत्येकाला, त्यांच्या त्या त्या राज्यातल्या जे जे काही लोक आहेत त्यांना त्यांच्या मातृभाषेसंदर्भात प्रेम असं स्वाभाविकच.
म्हणजे त्यात काय दुमत नाही. पण मराठी घेऊन तुम्ही सगळी जगात तर जाऊ शकत नाही, हिंदी घेऊन सुद्धा तुम्ही सगळ्या जगात जाऊ शकत नाही. तर त्यावेळेस ठरलं असेल की आता हिंदी राष्ट्रभाषा आहे किंवा हे असं. माझं तर म्हणणं ना, सगळ्या भाषा राष्ट्रभाषा घोषित करून टाका. आहे काय त्यात? एक कम्युनिकेशनचं साधन. हे त्या काळात कोणीतरी म्हणालं असेल की याचं याला पांढरं म्हणतो म्हणून आपण पांढरं म्हणतो. त्या काळात समजा शब्दकोश किंवा हे सगळं निर्माण करताना तुमच्यासारखे जर तज्ज्ञ असते आणि सांगितलं हे काळा आहे तर आपण काळाच म्हणालो असतो. हे फक्त कम्युनिकेशनचं साधन आहे, ते आहेत का त्यात? पण अभिमान तर स-, प्रत्येकाला आहेच आपल्या भाषेचा. मला कोणाच्या कोणाच्या विचाराच्या विरोधात मी बोलतो अशातला भाग नाही, पण ही फॅक्ट आहे. तुम्ही मान्य करा नाही तर करू नका. आणि ज्या ज्या वेळेस, कारण की माझ्या माझ्या म्हणजे मी स्वतःचं कॉलेजचं जीवनातलं एक किस्सा सांगतो. मराठी मध्ये मीडियममधले फर्ग्युसनला माझ्याबरोबर शेजारच्या रूममध्ये मुलं राहा म्हणजे मुलं होते, टॉपर आहे ना, म्हणजे मला वाटतं एकाने तर काय ते त्यावेळेस त्यावेळेस म्हणजे डिस्टिंक्शन म्हणजे खूप असायचं. त्यावेळेस त्याला काहीतरी एक्क्याऐंशी ब्याऐंशी असं त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी असले मार्क्स मिळाले. अडचण काय व्हायची मी त्यांना बघायचं नाही, एवढं वाईट वाटायचं की ते डबल अभ्यास करायला लागायचं. आणि एवढं जवळनं बघितलं ना की पहिलं त्याचं ट्रान्सलेशन इंग्लिशमध्ये करायचं आणि मग ते अभ्यास करायचं.
क्लास.
हेच जर मला सांगा, जर त्यांचं इंग्लिशमध्ये शिक्षण झालं असतं तर आज त्यापैकी एक जण I S आहे, लक्षात घ्या. हम्म. मी झालो नाही म्हणून तर राजकारणात आहे असं कोणतरी म्हणाल, तसं नाही काय, चांगले लोक पण राजकारणात असतात माझ्यासारखे. पण सांगतो ही ही म्हणजे हे अडचणी प्रत्येकाच्या आहेत. त्यामुळं जर तिथपर्यंत पोचायचं आहे, तिथपर्यंत म्हणजे डायरेक्ट नाही पण उंचीवर पोचायचं कुठल्याही गोष्टी मुद्द्यावर, तर तुम्हाला जगात भाषा हे नाही तर तुम्ही कम्युनिकेट कसं करणार? आज मला सांगा ना, आता जो व्यापार सगळ्यात जास्त इकडे येतोय, अडचणी प्रत्येकाच्या आहेत. त्यामुळं जर तिथपर्यंत पोचायचं आहे, तिथपर्यंत म्हणजे डायरेक्ट नाही, पण उंचीवर पोचायचं कुठल्याही गोष्टी मुद्द्यावर, तर तुम्हाला जी जगात भाषा हे नाही तर तुम्ही कम्युनिकेट कसं करायचं? आज मला सांगा ना, आता जो व्यापार सगळ्यात जास्त इकडे येतो आहे चायनाकडं, ठीक होता आहे, त्यांनी अगोदर बरेच जे काय असेल त्यांचे लो बजेट हे असेल, पण त्यांच्याबरोबर व्यापार करताना करण्यापेक्षा फर्स्ट प्रेफरन्स आता भारताला का दिलं जातं? परत भाषाच.